मिरजेत बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं आयोजन. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं मिरज शहरातील बांधकाम कामगारांना पेटी संच व भांडी संच वाटप महाराष्ट्र कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, महाराष्ट्र कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष बादल हेगडे, मिरज तालुका अध्यक्ष जुबेर कलगुंडे, मिरज शहर अध्यक्ष नाईक बाबा, आशिफ मालगावे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.
यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम म्हणाले की, सांगली जिल्हा हा दुष्काळ भाग म्हणून ओळखला जातो. कवठेमहांकाळ, जत, तासगाव, विटा, खानापूर तालुक्यामध्ये कष्टकरी कामगार वर्गाची संख्या जास्त प्रमाणात आहे. सदर दुष्काळ भागामध्ये बांधकाम कामगार मोठ्या प्रमाणात असून त्यांना संघटित करून महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली समाविष्ट करून घ्यावे, त्यांना शासनाच्या योजना मिळवून देण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावा असं आवाहन त्यांनी केलं. मिरज तालुका अध्यक्ष जुबेर कलगोंडे म्हणाले की, सांगली जिल्ह्यातील एकही बांधकाम कामगार सदरच्या लाभापासून वंचित राहणार नाही. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे कामकाज वाढवून सेना मजबूत करू असं आश्वासन दिलं. यावेळी बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.